तर आज आहे कथेचा पहिला, आज आहे कथेचा सातवा दिवस आणि लास्ट दिवस आहे. आज कथेचा सातवा दिवस आणि लास्ट दिवस आहे, पण तरी आज येळवस आहे. लास्ट पण दिवस आहे कथेचा, पण आज येळवस आहे. आज वार शुक्रवार, एकोणीस तारीख, आज येळवस आहे तरी. तर आज आज सातवा दिवस म्हणजे तर काल सहावा दिवस झाला. सर्व दिवस झाले, आता फक्त लास्ट दिवस राहिला. तुम्ही काय माझे पन्नास पूर्ण त्यासाठी मग काय करू आता? तुम्ही माझे पन्नास सबस्क्रायबर पूर्ण केले नाहीत तर मग तर मग आता मी लाईव्ह शूटिंग करू शकलो नाही. त्यासाठी तुम्ही आत्ताच लगेच सबस्क्राईब बटन दाबा, म्हणजे मी पटकन तुम्हाला आता इथं चालू असलेली कथा लाईव्हमध्ये दाखवू शकेल. तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे मला तुम्हाला दाखवायला सोपं होईल. तर आज एवढंच. इथं आता सगळं काय मंडप निघालेलं नाही अजून, काही थोडा. इथं वरी मॅटच होते आधीच, ही गादी खाली, ह्याच्या ह्याच्या खाली काहीच नाही, ह्याच्या खाली काही नुसतं सगळं उघड आहे. फक्त याला कपडा टाकलाय, त्याच्यामुळे ती गुलाबी कलरचा कपडा आहे. तर तुम्ही माझे पन्नास पटकन पूर्ण करा, म्हणजे मी एक आजची कथा लाईव्ह करू शकेल.